Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
जळगाव येथे जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जोडे मारो आंदोलन संपन्न. जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने माननीय खासदार राहुल गांधी, विरोधी पक्षनेते यांना जात विचारून जाती धर्माच्या नावावर तेढ निर्माण करणाऱ्या भाजप खासदार अनुराग ठाकूर यांचा निषेध करून जोडे मारो आंदोलन करण्यात आले. खासदार अनुराग ठाकूर यांच्या फोटोला जोडे मारत निषेध आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन जळगाव येथील काँग्रेस पक्षाच्या कार्यालयापाशी करण्यात आले. हे आंदोलन जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री बाळासाहेब प्रदीपराव पवार यांच्या नेतृत्वात करण्यात आले. याप्रसंगी प्रदेश उपाध्यक्ष योगेंद्रसिंग पाटील, प्रदेश सदस्य डॉक्टर जगदीश पाटील, मुफ्ती हारून, जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कोळी, मुक्ताईनगर तालुका अध्यक्ष दिनेश पाटील यांच्यासह सर्व सेलचे जिल्हा प्रमुख, जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
यांना त्यांनी जातीची विचारणा केली. म्हणजे थोडक्यात आज देशाला एक संदेश गेला आहे की भारतीय जनता पक्ष अजून सुद्धा मनुवादी वृत्तीचा आहे आणि मूठभर लोक यांना संपूर्ण देशावर राज्य करायचं आहे. आमच्या नेत्यांनी सांगितलंय की जातीने जनगणना ही झालीच पाहिजे आणि भारतीय आपला राष्ट्रीय काँग्रेस जातीयवाद म्हणजे जातीनिहाय जनगणना करण्यासाठी आग्रही आहे. परंतु आज भाजपचा खरा मुखवटा आज लोकसभेमध्ये जे सर्वोच्च सभागृह आहे इथे त्यांचा मुखवटा उघडा झालेला आहे. आज सभागृहामध्ये उभं राहून एखादा खासदार भारतीय जनता पक्षाचा विरोधी पक्ष नेत्याला त्यांची जात विचारतो, ही भारतासाठी शर्मेची बाब आहे आणि जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटी आम्ही त्यांचा जाहीरपणे निषेध करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे पीठासीन अधिकारी असतात लोकसभेमध्ये, त्यांनी आज जातीवादीचा मुद्दा सभागृहाच्या कामकाजातून काढून टाकल्यानंतर देशाचे भाजपचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ट्विट करून वगळलेलं भाषण त्या ठिकाणी दाखवतात आणि त्याचं कौतुक करतात. ही आज संपूर्ण देशाला शर्मेची बाब आहे. आज भारतीय सगळ्या भारतातल्या नागरिकांची मान भाजपच्या कृत्यामुळे झुकलेली आहे, शरमली आहे. आणि आम्ही जाहीरपणे सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, जळगाव ग्रामीणचे पदाधिकारी या ठिकाणी प्रदेश काँग्रेस कमिटी आणि आमचे नेते नानाभाऊ पटोले यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही अनुराग ठाकूरचा जाहीरपणे निषेध करीत आहोत.
राहुल गांधी.